प्रेम से बोलो, जोर से बोलो, आवाज कुणाचा, आवाज कुणाचा? बरं, आता काहीतरी जागे झालेले आहेत असं वाटतंय. इथे जमलेल्या तमाम माझ्या आदिवासी बंधू भगिनींना नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. माझ्याकडनं, माझ्या कुटुंबियांकडनं, माझ्या समाजांकडनं, जिल्हा परिषदकडनं, शिवसेना परिवारांकडनं आज नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिवस साजरा करत असताना अश्विन दळवी माझे सहकारी यांनी बरीचशी आपल्याला माहिती दिलेली आहे का आपल्याला जागतिक आदिवासी दिवस कशा पद्धतीने साजरा करता येतो. साधारणपणे एकोणीसशे चौऱ्याण्णव साली संयुक्त राष्ट्राने आपल्याला जागतिक आदिवासी दिवस साजरा करण्याचा आपल्याला त्या ठिकाणी ठराव करण्यात आला आणि संपूर्ण आज देशामध्ये जागतिक आदिवासी दिवस साजरा करतोय. तत्पूर्वी बारा ऑक्टोबर रोजी अमेरिकेमध्ये हा दिवस साजरा केला जातो. अमेरिकेच्या आदिवासी समुदायाचं आपण मनापासून स्वागत केलं पाहिजे आणि त्यांच्या विचारांचं स्वागत केलं पाहिजे का हा जागतिक आदिवासी दिवस साजरा करण्याच्या अगोदर हा क्रांती, हा दिवस हा बारा ऑक्टोबर रोजी हा दिवस साजरा करत साजरा केला जात होता. परंतु आज आपला नऊ ऑगस्ट दिवस हा एकोणीसशे चौऱ्याण्णव साली जागतिक आदिवासी दिवस म्हणून साजरा करत असताना आज साधारणपणे वीस ते तीस वर्षापर्यंत हा कालखंड निर्माण झाला. हा दोष कोणाचा आहे? हा दोष हा कोणावरती लादला गेला पाहिजे? कारण की आपले जे पुढारी होते काही, त्या पुढाऱ्यांनी हा संवेदनशील विषय लपून लावला होता, आपला अस्तित्वाचा विषय लपून लावला होता. आज आपल्या समाजामध्ये नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिवस साजरा करण्यासाठी सर्वात मोठं श्रेय जाते तर आदिवासी एकता परिषदमध्ये आणि ते डॉक्टर सुनील पराडकडे. मी डॉक्टर सुनील पराडचा हा विशेष करून का उल्लेख करतोय, कारण की आम्ही एकत्र आलो, वाडगावला एक क्रांती घडली, अतिक्रमण होते लोकांच्या, त्या अतिक्रमण हटवताना आमच्या सगळ्यांची ओळख झाली आणि तिथे डॉक्टर सुनील पराडचा हा एक नेता म्हणून त्याच्यातील उल्लेख झाला. डॉक्टर सुनील पराडाने त्यांचा अभ्यास सखोल, त्या सखोलाच्या माध्यमातून त्यावेळेस नाशिकचे संभाजीराव सरकुंडे म्हणून आयुक्त होते आणि त्या आयुक्तांकडे एक विनंती केली आणि ते आयुक्त स्वतःही आदिवासी होते आणि त्या आयुक्ताने विनंती केली की आज नऊ ऑगस्ट हा आपला जागतिक आदिवासी दिवस आहे आणि हा जागतिक आदिवासी दिवस प्रत्येक आश्रमशाळेमध्ये, प्रत्येक शाळेमध्ये हा साजरा केला पाहिजे आणि त्याची दखल घेऊन ह्या प्रत्येक शाळेमध्ये आज आदिवासी दिवस साजरा करतोय. मला सांगताना इथे आनंद वाटतोय की दहा ते पंधरा वर्षापूर्वी आम्ही डॉक्टरांसोबत आदिवासी दिवस साजरा करायचा म्हणून साजरा करत असतो, प्रयत्न होतो, परंतु एवढा जनसमुदाय कधीच आलेला नव्हता. आज ह्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये आम्हाला जे वाटत होतं का आदिवासी एकता परिषदच्या माध्यमातून किंवा आदिवासी दिवस हा साजरा झाला पाहिजे, आज एवढा मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होतोय, ते केवळ श्रेय डॉक्टर सुनील पराड ह्या मुद्दा मुद्दा म्हणून उल्लेख करतो. आज मला इथे बोलण्याची संधी भेटते. आज मी या ठिकाणी आदिवासी म्हणून बोलतोय. आज आपल्या पडी रूढा परंपरा आणि ज्या काही परंपरा आपल्याला जतन करायच्या आहेत त्याच्यासाठी आपण आदिवासी दिवस साजरा करतोय. मित्रांनो, हा आदिवासी दिवस साजरा करत असताना आपल्याकडे झालेली अतिक्रमण, आक्रमण, आपल्या समाजामध्ये जे काही प्रवेश करत आहेत, इतर बिगर समाज प्रवेश करतोय आणि आदिवासींचा फॅसिलिटी घेतोय, ह्या आपल्याला कुठेतरी थांबवण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. आज बरेचसे लोक इथे ग्रामपंचायतचे सरपंच असतील, सदस्य असतील, आज या सरकारने सिडको ऍक्ट आणलेला आहे. या सिडको ऍक्ट वरती सगळ्यांनी अभ्यास केला पाहिजे. या सिडको ऍक्ट मध्ये कुठे आपण आपले जे आदिवासींचे हक्क आहे ते कुठेच राहणार नाही मत, सरपंचाचे हक्क राहणार नाही मत, सरपंचाचे हक्क आणि ग्रामसेवक आणि ग्रामपंचायतमध्ये फक्त ना फक्त तो काय करेल, जन्ममृत्यूच्या नोंदणी करेल आणि हाऊस टॅक्स पडेल, बाकीचे सर्व अधिकार आपल्याकडनं काढून घेतलेले आहेत. मित्रांनो, बोलायचं झालं तर खूप होते, परंतु आज आता उल्लेख केला की आपल्या हक्कासाठी आज आदिवासी आयुक्तालयामध्ये आपली मुलं उपोषणासाठी बसलेली आहेत. आज त्यांना या यशाला यश संपादन करण्यासाठी आपणही याप्रमाणे आदिवासी दिन साजरा करण्यासाठी जमतोय, तसेच आपण तिथे जाऊन त्यांना सह-, सहकार्य केलं पाहिजे आणि आपल्या आदिवासींच्या लढ्यामध्ये यशस्वी झालं पाहिजे. आज मी बघतोय दो हजार दहा वर्ष पंधरा पूर्वी हे बॅनर सगळे रिकामी राहायचे असं, परंतु जेव्हा इतर समाज आपल्याला आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देतो म्हणजे आपला, आपल्या समाजामध्ये मोठी क्रांती झालेली आपल्याला दिसते असं. आपला समाज आणि इतर समाज हा आपल्या खांद्याला खांदून लावण्यासाठी तयारीमध्ये आहे. साहेब, आपल्याला कायच नको, आम्हाला आरक्षण कशाला पाहिजे, आम्हाला आर्थिक आरक्षण नको, आम्हाला सामाजिक आरक्षण दिलेलं आहे. ज्यावेळेस आम्हाला इतर समाज आणि आपला समाज खांद्याला खांदा लावून चालण्याची वेळ येईल तेव्हा आम्हाला आरक्षणाची काहीच गरज भासणार नाही असं. जेव्हा तुमच्यामध्ये जेव्हा ताकद राहील तेव्हा आम्हाला आरक्षणाची गरज नाही मग. परंतु हे, हे, हे कधी फक्त एक सामाजिकरित्या चालायचं आहे आपल्याला. मित्रांनो, आज आपल्या समाजातील सगळे थोर बंध इथे आपले विचार मांडलेले आहेत. आज मला इथे आयोजकांनी बोलण्याची संधी दिली, मी मनापासून त्यांचे आभार मानतो. परंतु येणारे संकट आपल्याला टाळायचं असेल, आज बघितलं का आपल्या समाजावरती दोन भाग निर्माण झालेले आहेत, कोणी विचाराने झाले, कोणी आचाराने झाले, परंतु इथे जे सगळे लवलेले जमलेले लोक आहेत ते विचाराने जमलेले आहेत. आदिवासी एकता परिषद ही एक विचारधारा आहे आणि हे विचार घरोघरी लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे आपल्या आदिवासी एकता परिषद आहे. मी इथे ठामपणे सांगतो, सगळ्यांचे, अ, इथे आलेत, उशीर झालाय, मनापासून धन्यवाद. मला इथे बोलण्याने बोलण्यासाठी संधी दिली त्याच्याबद्दल मी आयोजकांचे धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय जोहार, आपकी जय.